नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो बघा, या व्हिडिओचे जर तुम्हाला पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर आपलं स्पर्धा विश्व नावाने एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ही पीडीएफ डाउनलोड करता येईल. चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा, ज्याला स्टॅच्यू ऑफ युनिटी देखील म्हटले जाते, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा, सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी हा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर लक्षात घ्या, केवडिया या ठिकाणी स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे. आणि जर असा प्रश्न विचारला की स्टॅच्यू ऑफ युनिटी याची उंची किती आहे, तर मित्रांनो लक्षात घ्या, याची उंची आहे एकशे ब्याऐंशी मीटर, एकशे ब्याऐंशी मीटर याची उंची आहे. त्याचबरोबर स्टॅच्यू ऑफ युनिटी याचे शिल्पकार कोण असा जर प्रश्न आला तर लक्षात ठेवा, राम सुतार हे स्टॅच्यू ऑफ युनिटी याचे शिल्पकार आहेत, ज्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. त्यामुळे कशाही प्रकारे जरी प्रश्न आला तरी तुम्हाला तो सोडवता आला पाहिजे. पुढे बघूया प्रश्न दोन बघा, बर्फाच्या दाबामुळे बर्फाचे थर उताराच्या दिशेने मंद गतीने सरकू लागतात, अशा बर्फाच्या प्रवाहास डॅश असे म्हणतात. तर लक्षात घ्या मित्रांनो, त्याला हिमनदी असे म्हटले जाते, हिमनदी असे त्याला म्हटले जाते. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्नांची उत्तरे देत चला, जेणेकरून या व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. प्रश्न क्रमांक तीन बघा, अयोध्या राम मंदिराच्या उभारणीचे प्रमुख शिल्पकार खालीलपैकी कोण आहेत? तर लक्षात ठेवा मित्रांनो, चंद्रकांत सोनपुरा हे अयोध्या राम मंदिराचे प्रमुख शिल्पकार आहेत. पुढे बघूया प्रश्न क्रमांक चार बघा, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कोण कार्य करतो? तर पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख आणि सचिव म्हणून गट विकास अधिकारी हा कार्य करत असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक पाच बघा, रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळून येते? तर लक्षात घ्या मित्रांनो, रेगूर मृदा ही दख्खनचे पठार यामध्ये प्रमुख मोठ्या प्रमाणात आढळून येत असते. त्यामुळे लक्षात ठेवा की दख्खनचे पठार हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक सहा बघा, कोणत्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जगातील सर्वात उंच पुतळा उभारण्यात आला आहे? तर लक्षात घ्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो जगातील सर्वात उंच पुतळा आहे हा विजयवाडा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी स्वातंत्र्य आंदोलनात गोळीबारात हुतात्मा झाला? तर लक्षात ठेवा, नंदुरबार येथे जे स्वातंत्र्य आंदोलन झाले यामध्ये शिरीष कुमार हे हुतात्मा झाले आणि हे आंदोलन एकोणीसशे बेचाळीस मध्ये झालेले आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. पुढे बघूया, प्रश्न क्रमांक आठ आहे, धान्याचा साठा वितरण वाटप व विक्री करण्याचे कार्य खालीलपैकी कोणाचे आहे? तर भारतीय अन्न महामंडळ, हे भारतीय अन्न महामंडळ जे आहे याचं काम आहे की धान्याचा साठा वितरण वाटप आणि विक्री करणे आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, कोणत्या राज्य सरकारने रस्ते अपघात रोखण्यासाठी रस्ता सुरक्षा दल सुरू केले आहे? रस्त्यावरील जे अपघात होतात हे अपघात रोखण्यासाठी पंजाब या राज्याने रस्ता रोको सुरक्षा दल सुरू केलेले आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? सर्वोच्च न्यायालय जे आहे यांची न्यायाधीशांची जी संख्या असते हे संख्या ठरवण्याचा जो अधिकार आहे हा अधिकार फक्त संसदेला असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, संसद या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा बघा, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? बघा, सह्याद्रीचा जो पूर्वेकडील भाग आहे हा प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तर पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक बारा आहे, सतीबंदीचा कायदा अठराशे एकोणतीस ला कोणत्या गव्हर्नर जनरलने संमत केला? तर सतीबंदीचा कायदा आहे मित्रांनो हा विलियम बेंटिंकने अठराशे एकोणतीस मध्ये संमत केलेला आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तेरा बघा, पोलीस शहीद स्मृती दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? आपण ज्याची तयारी करतो म्हणजे त्यावरील हा प्रश्न आहे, तर लक्षात घ्या हा खूप I am P प्रश्न आहे. पोलीस शहीद स्मृती दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? तर एकवीस ऑक्टोबर या दिवशी पोलीस शहीद स्मृती दिन हा पाळला जातो. प्रश्न क्रमांक चौदा बघा, मांजरा पठार महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? तर मांजरा पठार हे मराठवाडा या भागामध्ये आहे.
प्रश्न पंधरा बघा, देशातील पहिले अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? बघा, देशातील पहिले अरविंद मुक्त विद्यापीठ कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? तर दोन हजार तेरा मध्ये बघा अरविंद कृषी मुक्त कृषी विद्यापीठ हे स्थापन करण्यात आलेले आहे आणि हे देशातील पहिले आहे. बघा, पहिले. त्यानंतर पुढे बघूया, प्रश्न सोळा आहे, चांगदेव, सुपनदेव, उपनदेव, नागझरदेव हे गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात स्थित आहेत? तर बघा, चांगदेव, सुपनदेव, उपनदेव, नागझरदेव हे जळगाव या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत. प्रश्न क्रमांक सतरा बघूया, कलर ब्लाइंडनेस हा दृष्टीदोष असणारी व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही? तर बघा, अशी व्यक्ती ही लाल व हिरवा हे जे रंग आहेत या रंगामध्ये ते फरक करू शकत नाहीत. प्रश्न अठरा बघा, ऑपरेशन सर्द हवा हे ऑपरेशन कोणामार्फत राबवले जाते? कोणतं ऑपरेशन बघा, ऑपरेशन सर्द हवा हे कोणामार्फत राबवले जाते? तर लक्षात घ्या, भारतीय सीमा सुरक्षा दल हे जे आहे यामार्फत ऑपरेशन सर्द हवा हे राबवले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, हवेचा दाब मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरले जाते? बघा, हवेचा दाब वापरण्यासाठी बॅरोमीटर हे जे उपकरण आहे हे उपकरण वापरले जाते. प्रश्न क्रमांक वीस बघा, तांबे व पितळ या धातूचे गंजण्यापासून संरक्षण होण्यासाठी त्याच्यावर डॅशचा स्तर दिला जातो. बघा, तांबे आणि पितळ यांचे जे गंज गंजतात हे गंजण्यापासून संरक्षण करण्यासाठी कशाचा थर दिला जातो? तर लक्षात घ्या, कथील याचा थर दिला जातो. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस बघा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संसदेचे वरिष्ठ सभागृह असलेल्या राज्यसभेसाठी कोणाला नामनिर्देशित केले आहे? तर सतनाम सिंग सिंधू यांना नामनिर्देशित केलेले आहे. प्रश्न बावीस बघा, महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेल्या गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार खालीलपैकी कोण आहेत? खूप I am P प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा की गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार खालीलपैकी कोण आहेत? तर राजा बडे हे जे आहेत हे गर्जा महाराष्ट्र माझा याचे गीतकार आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, फरदापूरची लेणी किंवा रुद्रेश्वर लेणी अशी नावे कोणत्या लेणीची आहेत? फरदापूरची लेणी आणि रुद्रेश्वरची लेणी अशी कोणत्या लेणीची नावे आहेत? तर अजिंठाची जी लेणी आहेत या लेणींनाच फरदापूरची लेणी किंवा रुद्रेश्वर लेणी असे म्हटले जाते. क्रमांक चोवीस बघूया, गुजरातच्या मेहसाणा जिल्ह्यातील मोढेरा हे गाव डॅश म्हणून ओळखले जाते. तर लक्षात ठेवा, सौर ऊर्जा गाव म्हणून गुजरातमधील मेहसाणा जिल्ह्यातील मोढेरा हे गाव ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक पंचवीस बघूया. माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच नुसार किती दिवसात माहिती देणे आवश्यक आहे? तर लक्षात ठेवा, तीस दिवसामध्ये माहिती देणे आवश्यक आहे. माहिती अधिकार कायदा कधीचा आहे? तर दोन हजार पाच चा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. प्रश्न सव्वीस बघूया. सुचेता दलाल या व्यक्ती कोणत्या क्षेत्राशी संबंधित पत्रकार आहेत? सुचेता दलाल ह्या कोण आहेत? ह्या पत्रकार आहेत, पण त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित पत्रकार आहेत? तर लक्षात ठेवा की अर्थशास्त्र याविषयी त्या पत्रकार आहेत. पुढे बघूया. संचित या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? संचित बघा, संचित या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल? तर लक्षात ठेवा की साठवलेला हा जो शब्द आहे हा संचित या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा. वर्गीस कुरियन हे नाव खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? बघा, वर्गीस कुरियन हे जे नाव आहे हे धवल क्रांती या संबंधित आहेत. प्रश्न एकोणतीस बघा. रक्तातील शर्करा नियंत्रित करणारी ग्रंथी खालीलपैकी कोणती आहे? बघा, रक्तातील शर्करा नियंत्रण म्हणजेच काय की शुगर नियंत्रण करणारी खालीलपैकी कोणती ग्रंथी आहे असे म्हटलेलं आहे. तर लक्षात ठेवा की स्वादुपिंड ही जी ग्रंथी आहे ही रक्तातील शर्करा नियंत्रित करत असते. प्रश्न क्रमांक तीस बघा. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी कोणत्या तारखेला साजरा केला जातो? बघा, जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी कोणत्या साजरा केला जातो? तर पाच जून. बघा, पाच जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकूण तीस प्रश्न बघितलेले आहेत, जे की येणाऱ्या पेपरमध्ये तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.